कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
आम्ही एक अभिप्राय पत्र इथे पक्षाचं आणलेलं आहे. त्या पत्रामध्ये विकसित महाराष्ट्रासाठी येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षित आहे व इथं आमदार साहेबांची कामगिरी कशी आहे याबद्दल एक अभिप्राय लोकांकडून घेत आहोत.
उपक्रमाबाबत काय सांगाल?
इथे भुसावळ विधानसभेमध्ये आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्री संजय भाऊ सावकारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे भारतीय जनता पार्टीतर्फे व इथे संजू भाऊंच्या प्रचारार्थ आम्ही नवयुवकांनी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे हा नवीन उपक्रम गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू केलेला आहे. रोज सकाळी आम्ही मॉर्निंगला जॉगिंगला जाणारे आपले ज्येष्ठ असतील व म जिममध्ये आपले नवयुवक असतील यांच्याशी संपर्क साधून ठिकठिकाणी वेगळ्या प्रकारे आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. आम्ही एक अभिप्राय पत्र इथे पक्षाचं आणलेलं आहे. त्या पत्रामध्ये विकसित महाराष्ट्रासाठी येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षित आहे व इथं आमदार साहेबांची कामगिरी कशी आहे याबद्दल एक अभिप्राय लोकांकडून घेत आहोत व या माध्यमातून संजय भाऊ सावकारे यांना आपण प्रचंड बहुमताने विजय करा व त्यांना त्यांच्या केलेल्या विकास कामांची पावती मतदान स्वरूपी द्या असं एक आव्हान करण्यासाठी नवयुवकांनी हा कार्यक्रम घेतला आहे. तरी हा कार्यक्रम असाच येत्या दोन चार दिवस जोपर्यंत प्रचाराला आपल्याला शासकीय टाईम आहे तोपर्यंत घेणार आहोत व जास्तीत जास्त लोकांपर्यंत, समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हा प्रचार आम्ही आमदार साहेबांचा घराघरात पोहोचवणार आहे व आमदार साहेबांना एक मोठ्या मताधिक्याने आम्ही सर्व नव नवयुवक इथं निवडून आणण्यासाठी हा उपक्रम राबवत आहोत.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.